वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
सुस्वागतम. राजे संभाजी सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळ, बाहेरपुरा, वर्ष 30वे, आपले हार्दिक स्वागत करीत आहे.
त्या दिवशी 16 डिसेंबरला संध्याकाळी तू निघालीस. त्या दिवशी असेच भारतीय कुठे ना कुठे बसची, मेट्रोची किंवा लोकलची वाट पाहत असतील. तूही त्यांच्यापैकीच एक. समोर रिकामी बस बघून तुला आनंद झाला असेल. समोर दोन पायांची दिसतायत म्हणजे ती माणसंच असावीत असा समज तू करून घेतलास आणि त्यातच बेसावध राहिलीस. पोरी, पोरी, तिथेच तुझा घात झाला.
दिल्लीसारख्या राजधानीच्या शहरापासून गल्लीपर्यंत स्त्रिया आणि मुलींच्या संदर्भात हिंसाचाराच्या, अत्याचाराच्या, बलात्काराच्या घटना एकापाठोपाठ एक घडत गेल्या, ज्यामुळे संपूर्ण देश हादरून गेला. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, अशी प्रतिज्ञा असणाऱ्या देशात असे गुन्हे घडणं हे अत्यंत लज्जास्पद आहे. या अशा गुन्ह्यांची आणि लैंगिक अत्याचाराची प्रमुख कारणं आहेत असंवेदनशील व्यवस्था, स्त्रीभोगी पुरुषी मनोवृत्ती आणि संस्कारांचा अभाव. लैंगिक अत्याचार प्रकरणात प्रामुख्याने अभाव जाणवतो तो पोलीस, रुग्णालय आणि न्यायालय या तिन्ही व्यवस्थापनांमध्ये नसलेला मेळ आणि अशा प्रकरणांबद्दल संवेदनशीलतेचा. आपल्याकडे कायदे तर आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी ह्या तिन्ही व्यवस्थापनांकडून चोख होत नाही.
आता गरज आहे आपल्या छत्रपतींची, आपल्या राजांची. राजे या, पुन्हा या आणि करा या नराधमांचा नाश.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हे शिवराया,
शिवराया, हे शिवराया, बुडता हा महाराष्ट्र वाचवाया. हे शिवराया, बुडता हा महाराष्ट्र वाचवाया. पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या राजे, पुन्हा जन्माला या. पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या राजे, पुन्हा जन्माला या.
पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या राजे, पुन्हा जन्माला या. जय भवानी, जय शिवाजी.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिव छत्रपती शिवाजी महाराज.
परस्त्री ही माते समान, कलियुगातही असावा तिचा सर्वोच्च स्थान. आई बापाचा करुनी सांभाळ, पुन्हा पेटवा मराठी अस्मितेची मशाल.
महाराज, महाराज, हाच तो अपराधी.
या नराधमावर बलात्काराचा गुन्हा साबित झालाय.
बाजीप्रभू, जीवा महाले, तानाजी यांच्या समिधा अर्पण करून पेटवलेला यज्ञ आई भवानीला काय उत्तर द्यावे?
स्वराज्याची मान शरमेने खाली घालावी असा हा अपराध, याला शिक्षाही तशीच व्हावी.
नाही.
चौरंगा काढा याचा.
नाही.
हातपाय कलम करा या हरामखोराचे. याला भूक लागावी ती अन्नाची आणि भीक मागावी ती मृत्यूची. हाच या स्वराज्याचा न्याय. जगदंब, जगदंब, जगदंब.
आज गरज आहे ती कठोर कायद्याची, गुन्हेगारांना कमीत कमी वेळेत शिक्षा करण्याची, जेणेकरून कायद्याचा धाक आणि दहशत गुन्हेगारांवर बसेल. प्रेम, औदार्य, स्त्री दाक्षिण्य, सामंजस्यपणा प्रत्येकाच्या मनात रुजवला तर काही वर्षांनी हा समाज अधिक सुंदर होईल. आणि तेव्हाच आपण अभिमानाने म्हणू शकू, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. हे गणराया, सर्वांना सद्बुद्धी दे आणि माणसातील माणुसकी, प्रेम, विश्वास आणि श्रद्धा वाढीला लाव, जेणेकरून माणसातील दानवी वृत्ती नष्ट होऊन देवत्व वाढेल.
धन्यवाद. राजे संभाजी सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळ, वर्ष 30वे, आपले आभारी आहोत.